Ajit Pawar यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये ajit pawar यांचं निधन झालं. मुंबईवरून प्रचार सभेसाठी BARAMATI ला येत असताना त्यांचा अपघात झाला होता. विमान धावपट्टीवर उतरण्याच्या प्रयत्नात असताना विमानाचं नियंत्रण सुटलं आणि विमान जमिनीला धडकलं. त्यानंतर विमानाचा मोठा स्फोट झाला. या अपघातामध्ये ajit pawar यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान ajit pawar यांच्या विमान अपघातावर काही नेत्यांकडून शंका उपस्थित केल्या जात आहेत. अमोल मिटकरी यांच्यासह छगन भुजबळ आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी देखील या अपघातावर शंका उपस्थित केली आहे. दरम्यान त्यानंतर आता बीडचे खासदार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बजरंग सोनवणे यांनी देखील या अपघातावर शंका उपस्थित केली आहे. 2 दिवसांपूर्वी ajit pawar यांच्या विमानात बॉम्ब होता का असं म्हणत त्यांनी शंका उपस्थित केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा या अपघातावर बोलताना त्यांनी मोठं विधान केलंय. सोनवणे यांनी उपस्थित केलेल्या शंकेमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. नेमकं काय म्हणाले सोनवणे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, फॉलो केलं नसेल तर नक्की करून घ्या, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. देशाचं, महाराष्ट्राचं नेतृत्व हरवलं. तळागाळातील प्रत्येकाची प्रश्न त्यांनी सोडवलेली आहेत. दादा येतील आणि भेटतील असं सर्वांना वाटायचं. हा प्रसंग दुःखाचा आहे. मी संशय व्यक्त केला आहे, मी आरोप केला नाही. सर्वांच्या अस्मितेचा विषय आहे, पुरावे देण्यासारखा विषय नाही. मी संशय व्यक्त केलाय, याची चौकशी व्हावी असं मला वाटतं. झालेल्या घटनेची पूर्ण चौकशी व्हावी अशी मागणी मी करत आहे. गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना मी भेटणार आहे. अजितदादा माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या अपघाताची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं. कुणी आरोप करत नाही, सर्वजण शंका व्यक्त करताना तसा घटनाक्रम आहे असं यावेळी बजरंग सोनवणे म्हणाले. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी म्हटलंय की मी समोरासमोर जाऊन बोलणारा माणूस आहे. अजित पवारांसोबत पीए का नव्हते? नेहमी सोबत असणारे पीए कुठे गेले होते? त्या दिवशी फक्त बॉडीगार्ड सोबत होते असा प्रश्न उपस्थित करतानाच मी फक्त संशय व्यक्त केलेला आहे. याबाबत मी संसदेत प्रश्न उपस्थित करणार आहे, मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहे. सर्व प्रकरणाची चौकशी योग्य पद्धतीनं केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मला त्यांच्यावर विश्वास आहे असंही यावेळी बजरंग सोनवणे म्हणालेले आहेत.